नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर झालं असं की मला आपल्या इंडियन कलिगचा एक फोन आला होता आणि त्यांनी मला सांगितलं की त्याच्याबरोबर झालेला किस्सा. तर त्यांनी खूप सारे जॉब ॲप्लिकेशन्स केले होते आणि तो जवळपास मागच्या 3 महिन्यापासून जॉबला अप्लाय करतोय. पण होतं काय की त्याला तेच रिपिटेटिव्ह आन्सर येत आहे, त्यांचं common standard answer, "We have found a better match candidate for this profile and that's why we will not take forward your application." तर बेसिकली मुद्दा असा आहे की तो अप्लाय तर करतोय पण इंटरव्ह्यू कॉलच येत नाहीये. आणि त्याच्याशी बोलल्यानंतर मला असं वाटलं की या विषयावरती एक व्हिडिओ बनवला पाहिजे, because हा प्रॉब्लेम खूप जेन्युन आहे आणि जवळपास 90% लोकांना हाच प्रॉब्लेम आहे की ते अप्लाय तर करताय बट इंटरव्ह्यू कॉलच येत नाही. आणि तुम्हाला ऑनेस्टली सांगायचं झालं तर मी काही एक्सपर्ट नाही, पण जर्मनीच्या जॉब ॲप्लिकेशनमध्ये ज्या काही गोष्टी किंवा मी इथल्या लोकांशी जेव्हा बोलतो, HR किंवा आपल्या इंडियन एक्सपर्टशी, तर मला ज्या गोष्टी आढळल्या किंवा तीन कॉमन मिस्टेक ज्या मला आढळल्या त्या मी तुम्हाला आता सांगणार आहे. आणि ह्या तीन मिस्टेक जर तुम्ही सुधारल्या तर तुमचं ॲप्लिकेशन स्ट्रॉंग होईल आणि जॉब भेटण्याचे चान्सेस वाढतील. तर चालू करायच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी एका HRशी पण बोललो आणि HRनी मला एक इन्फो दिली. एका कॅन्डिडेटची प्रोफाईल त्यांच्याकडे जेव्हा येते आणि ते जेव्हा CV download करता तर त्या CVला चेक करण्यासाठी ते फक्त जवळपास 60 देतात. म्हणजे तुम्ही जेव्हा CV पाठवता, जर त्यांनी तुमचे CV बघितला तर ते they only give 60 seconds for this profile. आणि शाहरुख खानच्या चक दे इंडिया मूवीमधला जो डायलॉग आहे ना, 70 मिनिट है तुम्हारे पास, तसंच मी तुम्हाला सांगेल की 60 सेकंड्स है तुम्हारे पास. आणि ह्या 60 सेकंड्समध्ये जर तुम्ही इम्प्रेस करू शकले HRला तर तुमचं काम झालंय. चला तर मग फास्टमध्ये आपण बघूया की प्रॉब्लेम काय किंवा हे तीन मिस्टेक्स काय आणि यावरती मला जे वाटतं ते पॉसिबल सोल्युशन काय. Let's go. So mistake number 1, German CV नाही वापरणे, म्हणजे not using German CV format. तर मोस्ट ऑफ the केसेसमध्ये आपण इंडियन काय करतो की आपल्याकडे जो फॉर्मॅट चालतो म्हणजे 3 पेज, 4 पेज, जेवढे पण प्रोजेक्ट्स, जेवढे पण वर्ष मी काम केलंय, सगळं आपण त्या CVमध्ये टाकतो. पण ही गोष्ट जर्मनीमध्ये चालत नाही. तर जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलं, HRकडे फक्त 60 सेकंड्स असतात एक कॅन्डिडेटची CV बघण्यासाठी. म्हणजे तुमचं CV download केल्यानंतर जेव्हा ती बघेल की तुम्ही 3-4 पेजचा CV पाठवलाय, तिथेच तुमचं रिजेक्शन आलं आणि तुमचं CV पुढे जाणारच नाही. सो याच्यावरती पॉसिबल सोल्युशन काय आहे जो मला वाटतो, तुम्ही एक जर्मन स्टाईल CV केला पाहिजे ज्यामध्ये पेजच्या वरती किंवा मॅक्सिमम 2 पेज तुम्ही घेऊ शकता. तर 2 पेजच्या वरती तुमचा CV जायलाच नाही पाहिजे, ज्यामध्ये क्लिअर सेक्शन्स असतील, तुमचा एक प्रोफेशनल फोटो असेल आणि तुमचे स्किल्स क्लिअरली विजिबल असतील. तर सेक्शन म्हणजे काय? पर्सनलायझेशन डाटन म्हणजे तुमचे पर्सनल डिटेल्स, त्याच्यानंतर तुमचं बेरुफ एअरफारुंग, बेरुफ एअरफारुंग म्हणजे वर्क एक्सपिरियन्स, त्यानंतर तुम्ही हाऊस किंवा म्हणजे तुम्ही कुठे एज्युकेशन घेतलंय. आफ्टर this projects, तुम्ही कुठल्या कुठल्या प्रोजेक्ट, तर त्या प्रोजेक्टचं तुम्ही फक्त नाव देऊ शकता किंवा तुम्ही क्लायंटचं नाव देऊ शकता, And when go in the interview, ते तुमच्याबरोबर डिस्कस करतीलच त्या विषयावरती. म्हणून बाकीच्या डिटेल्स द्यायची गरज नाही की मी ह्या पोझिशनमध्ये हे हे रोल होतं माझं आणि मी या प्रोजेक्टमध्ये एवढं काम केलं, काही गरज नाही. तुम्ही फक्त टाकू शकता की तुमचा क्लायंट कुठला होता आणि जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू देतायत तेव्हा तो तुम्हाला अपफ्रंट विचारेल की ह्या क्लायंटकडे तुम्ही काय काम केलं. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट टूल्स अँड टेक्नॉलॉजी. तुम्ही कुठल्या टूलवर काम करताय किंवा कुठल्या टेक्नॉलॉजीवर काम करताय ते तुम्ही त्या सेक्शनमध्ये डिफाईन करू शकता. आणि लास्टला जो सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, मला असं वाटतं की जर्मनीमध्ये जेव्हा तुम्ही जॉब अप्लाय करताय तर तुमचे German language skills. So German language skills, if you say की A1 किंवा A2, I would say go for B1 because job application strong होतं आणि B1 असल्यामुळे त्यांना असं वाटतं की तुम्ही कम्युनिकेशन करू शकता आणि जॉब भेटण्याचे चान्सेस पण तुमचे वाढतात. यामध्ये मी तुम्हाला एक टिप देईल की तुम्ही प्लीज यामध्ये जर्मन वर्ड्स यूज करा, because जेव्हा तुमचा ATSनी रिझ्यूम पिक होतो तेव्हा जर्मन कीवर्ड्स असतील, म्हणजे तुमचे जर्मन शब्द जर तुमच्या CV मध्ये असेल तर तुमचा CV पिक करण्याचे चान्सेस वाढतात. आणि अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट, if possible try to make your CV in German language, because जेव्हा तुमचं ATS मध्ये पिक होतात वर्ड्स आणि तुमचे जर वर्ड्स इंग्लिशमध्ये असेल तर तुमचा CV रिजेक्शनचे चान्सेस जास्त असतात. आणि तिथेच जर तुम्ही जर्मन शब्द यूज केलेला असेल तर तुमचं ATS German words लवकर पिक करता आणि तुम्हाला CV shortlist होण्याचे चान्सेस वाढतात. सेकंड सगळ्यात कॉमन मिस्टेक, जॉब ॲड म्हणजे जॉब डिस्क्रिप्शन नीट न वाचणे. म्हणजे काय की तुमच्या जॉब डिस्क्रिप्शनमध्ये जे काही डिटेल्स दिलेले असतात जॉब्सबद्दल किंवा तुमच्या त्या पोझिशनबद्दल ते आपण नीट वाचत नाही. आणि त्यामुळे होतं काय की तुम्हाला फक्त जर्मनीमध्ये जॉब दिसला की आपण 100 जॉब्स असतील तर 100 जॉब्सला अप्लाय करतो, पण इथे तसं नसतं. जर तुम्ही ॲडच वाचली नाही तर तुम्ही फक्त अप्लाय केलं तर त्यांना लगेच कळतं की हा प्रोफाईल ह्या जॉबसाठी ॲप्लिकेबलच नाही. आणि जर्मन HR खूप हुशार असतात, त्यांना माहिती आहे की तुम्ही CV lump sum पाठवून दिलाय का तुम्ही डिटेल अभ्यास करून CV पाठवलाय आणि कव्हर लेटर पाठवलाय. जर तुम्ही डायरेक्ट CV पाठवला तर जर्मन HRला लगेच कळतं की हा एक तुक्का आहे आणि त्यामुळेच तुम्हाला रिजेक्शन येऊ शकतं. तर बेसिकली गेम इथेच बदलतो. तुम्ही जे शब्द वापरले तुमच्या CV मध्ये आणि त्याच्या जॉब डिस्क्रिप्शनमध्ये जर ते वर्ड्स मॅच होत असतील तरच तो HR तुम्हाला कॉल करतो. तर या मिस्टेकसाठी पॉसिबल सोल्युशन काय आहे की जॉब डिस्क्रिप्शन 6 ते 10 वेळा प्लीज वाचा. जॉब डिस्क्रिप्शनमध्ये जे जे कीवर्ड्स आहे ते ट्राय करा तुमच्या CV मध्ये फिट करण्याचे आणि तुमच्या CV मध्ये जर्मन वर्ड्स यूज करा. म्हणजे जर तुम्हाला AWS मध्ये एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही म्हणू शकता Erfahrung mit AWS. त्यानंतर तुमचं जे सॉफ्टवेअर असेल, जर तुम्हाला त्या सॉफ्टवेअरवरती नॉलेज असेल किंवा त्या सॉफ्टवेअरचं नॉलेज असेल तर तुम्ही म्हणू शकता ते सॉफ्टवेअरचं नाव अँड Kenntnisse of the software. म्हणजे XYZ सॉफ्टवेअरचं Kenntnisse म्हणजे मला ह्या सॉफ्टवेअरचं नॉलेज आहे. आणि हे जे वर्ड्स आहे Kenntnisse, हे वर्ड पण तुम्हाला ATS मध्ये पिक करण्यासाठी हेल्प करू शकतं. त्यानंतर लास्टला सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुमचं German language skill. If you have finished with Deutsche B1 Stufe, then please write it down as Deutsche B1 Stufe. जर तुम्ही A2 केलं असेल तर ऑनेस्टली A2 mention करा. असं काही नाही की तुम्ही A2 mention करून जर B1 टाकलं, त्यांना इंटरव्ह्यूमध्ये लगेच कळतं. सो जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू फेस करता तेव्हा प्रॉब्लेम होण्यापेक्षा मी असं म्हणेल की जे ऑनेस्ट असेल तेच टाका, because जर्मनीमध्ये honesty is the best policy खरंच चालते. अँड लास्टला मिस्टेक नंबर 3. मिस्टेक नंबर 3 म्हणजे सेम CV सगळ्या जॉब ॲप्लिकेशन्स पाठवायचे.
म्हणजे तुमचं जे काही प्रोफाईल असेल ते न बघता, मॅच न करता सेम CV format सगळ्या जॉब्सला अप्लाय करणे. ही सगळ्यात कॉमन मिस्टेक आपण करतो. आणि जर तुमचा एक CV असेल आणि तुम्ही 100 जॉब ॲप्लिकेशन केली, तुमचा रिझल्ट तुम्हाला माहिती आहे, झिरो कॉल्स येणार तुम्हाला, because तुम्ही एकच फॉर्मॅट वेगवेगळ्या जॉबसाठी अप्लाय करताय. तुम्हाला तर माहितीच असेल, Germany highly skilled job market आहे. सो जर तुम्ही 100% मॅच असाल तरच तुम्हाला कॉल येईल. जर तुम्ही 0% मॅच असाल, म्हणजेच तुम्ही रँडमली फक्त जॉबला अप्लाय केलेला असेल, तर तुम्हाला कॉल येणार नाही. तर यावरती पॉसिबल सोल्युशन काय? तुमचा CV proper trail करा. म्हणजे तुम्ही ज्या पोझिशनला अप्लाय करताय त्या पोझिशनच्या नुसार तुमचा CV बनवा. So I would say go with the 30 seconds rule. 30 seconds rule काय आहे? एक CV 100 वेळा पाठवण्यापेक्षा तीन प्रॉपर CV बनवा वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये. याचं जर एक्झाम्पल द्यायचं झालं, जसं की CV same ठेवा बट रोल तुमचा चेंज करा. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एक CV तुमचा सॉफ्टवेअर टेस्टिंग रोलसाठी पाहिजे, एक CV तुमच्या ऑटोमेशन रोलसाठी पाहिजे आणि थर्ड CV QA किंवा डॉक्युमेंटेशन रोलसाठी असेल तर त्यासाठी तिसरा CV असेल. याने होतं काय की तुम्ही सेम काम करताय पण तुमची वर्डिंग्स डिफरंट आहे आणि त्याच्यामुळे तुमचे चान्सेस अगेन वाढतात. आणि याचं अजून एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर जर जॉब रोल असा असेल, ऑटोमेशन टेस्टिंग विथ पायथन, तर तुमच्या CV मधले फर्स्ट थ्री लाईन मध्येच हे आलं पाहिजे की 3 years experience with Selenium plus Python. आणि जर तुम्ही मॅन्युअल टेस्टर आहात तर तुमचं त्यामध्ये फर्स्ट थ्री लाईन मध्येच यायला पाहिजे की manual testing with XYZ software. तर याने होतं काय की तुम्ही एकच व्यक्ती आहात पण तुमचा CV दोन वेगळ्या जॉबसाठी रेलेव्हंट होऊन जातो. तर मंडळी, या होत्या तीन मिस्टेक्स ज्या मला वाटल्या की हे कॉमन मिस्टेक्स आहेत आणि यावरचं पॉसिबल सोल्युशन. फायनली मी तुम्हाला एवढंच सांगेल की मी काही यामधला एक्सपर्ट नाही आहे, बट जर तुम्ही प्रॉपर ह्या मिस्टेक्सवरती काम केलं आणि या सोल्युशन्सवरती काम केलं तर I think तुमचे चान्सेस जॉब मिळण्यासाठी किंवा ॲटलिस्ट इंटरव्ह्यू कॉल येण्यासाठी वाढतात. Because मला असं वाटतं की जर्मनीमध्ये जॉब करण्यासाठी तुमचं टॅलेंट कमी नाही आहे, बट तुमची ॲप्लिकेशन स्ट्रॅटेजी थोडीशी वीक होते. बट आपण आपली ॲप्लिकेशन स्ट्रॅटेजी थोडीशी स्ट्रॉंग करू शकतो. सो जर तुम्ही हे तीन गोष्टी केल्या, first thing German style CV, second job ad analysis म्हणजे जॉब डिस्क्रिप्शन अनालिसिस आणि थर्ड कस्टमाइज CV, या तीन गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमचे 100% चान्सेस वाढतील आणि तुम्हाला इंटरव्ह्यू कॉल येतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर तुमचा इंटरव्ह्यू कॉल तुम्हाला आला असेल तर तुम्ही काय केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यू कॉल आला हे पण सांगा, सो that तुमच्यामुळे बाकीच्यांची पण हेल्प होईल. तर चला, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत I would say काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.